आपल्या इथे उपस्थित असलेले दिनेश डेंगळे साहेब, सहाय्यक सचिव सामाजिक न्याय विभाग, यांना मी विनंती करेल की त्यांनी मार्गदर्शन करावे.
महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज नवीनसंकल्प प्रतिष्ठान मुलुंड मुंबई यांनी वर्षावासानिमित्त आयोजित केलेल्या धम्मदेशना कार्यक्रमास उपस्थित सर्व आदरणीय भंते यांना मी प्रथमतः वंदन करतो. त्याचप्रमाणे सर्व प्रज्ञावंत जे इथे उपस्थित आहेत त्यांनाही मी वंदन करतो आणि मी माझे विचार इथं मांडतो. आजच्या या कार्यक्रमासाठी मी निवृत्त सहसचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आहे. त्याचप्रमाणे मी महाप्रीत या शासनाच्या कंपनीचा डायरेक्टर आहे, संचालक आहे. आणि मला दिलेला आजचा विषय आहे की बौद्ध धम्म आणि आंबेडकरी चळवळ. मला वाटतं की या दोन्ही विषयावर माझ्या आधी एक परिपूर्ण मार्गदर्शन झालेलं आहे की बौद्ध धम्म या विषयावर भंतेंनी आपल्याला सविस्तर सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आणि आंबेडकरी चळवळ या विषयाबद्दल आपले प्रवीणजी मोरे आहेत, त्यांनी आपले परखड आणि सविस्तर विचार इथं मांडलेले आहेत. तरीही मला काय मांडायचं बाकी राहिलेलं आहे, हा विषय निश्चितपणानं मला इथं मांडायचा आहे. म्हणजे आपण बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ, हा बौद्ध धम्म आणि आंबेडकरांची चळवळ, बौद्ध धम्माचा विचार ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस तो 2500 वर्षापूर्वीपासून चालत आलेला धम्म आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आपण जेव्हा करतो तेव्हा 1891 मध्ये बाबासाहेबांचा जन्म झाला. 1907 मध्ये बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिक झाले. 1914 ते 21-22च्या कालखंडामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी उच्च शिक्षण घेतलं आणि बाबासाहेब आंबेडकर हे मानगाव परिषदेमध्ये आंबेडकरी चळवळीचे नेते झाले किंवा अस्पृश्य चळवळीचे नेते झाले. इथपासून तो इतिहास सगळा सुरू होतो आपला. सुरू होत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी पहिली क्रांतिकारी पाऊल कुठलं उचललं तर आपल्या मूलभूत गरजा आणि मूलभूत हक्काचं, ते म्हणजे चवदार तळ्याचा पाण्याचा सत्याग्रह. म्हणजे आपली अवस्था एवढी बिकट होती की आपल्याला पाणीही मिळत नव्हतं आणि या पाण्याचा अधिकार मिळवण्याचा पहिला सत्याग्रह बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे केला. बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरा मोठा सत्याग्रह केला की मला काळाराम मंदिराचा प्रवेश, मंदिर प्रवेशाचा दुसरा सत्याग्रह, जो मोठा सत्याग्रह झाला. हे सत्याग्रह बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस केले ते कशासाठी होते? ते केवळ पाणी आणि प्रवेश यासाठीच नव्हते, तर ते प्रवेश होते आपल्या मूलभूत हक्कांसाठीची. तो संदर्भ होता आपल्या मूलभूत हक्कांचा. मग बाबासाहेब आंबेडकर हे या चळवळी करत असताना 13 ऑक्टोबर 1935ला येवला मुक्कामी बाबासाहेब आंबेडकर काय सांगतात आपल्याला की मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. 13 ऑक्टोबर 1935 ते 14 ऑक्टोबर 1956 जवळजवळ 20 ते 22 वर्षाच्या कालखंडानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलेलं आहे. आपल्याला जर आता राग आला, हे विनोदजी जर काय बोलले कुठल्या कार्यकर्त्याला, तर तो लगेच निषेध व्यक्त करतो आणि दुसरीकडे जाऊन येतो. जातो का नाही? बाबासाहेब आंबेडकरांना काय बदला घ्यायचा होता का? नाही. बाबासाहेब आंबेडकर बोलले की तुम्ही मला मानवतेची वागणूक देत नाही, तर मी बाबा माझं धर्म परिवर्तन 13 ऑक्टोबर 35ला सांगितलंय, मी 36ला करून टाकतो. जो कोण आपल्याला चांगलं बेनिफिट देईल त्या धर्मात जाऊ आपण. निगोसिएशन जर ती बात असती तर तसं झालं असतं, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी ते केलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांना विज्ञानावर आधारित धम्म आपल्याला द्यायचा होता. मग आपल्याला प्रश्न विचारला जातो की बाबासाहेब आंबेडकरांची जेव्हा चळवळ मी अभ्यासतो त्यावेळेस मला त्याचं महत्त्व असताना मी सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची सर्वच टप्पे महत्त्वाचे आहेत, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतला सर्वात महत्त्वपूर्ण टप्पा म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं धर्मांतर. बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर न करता जर बाबासाहेब आंबेडकरांचं महानिर्वाण झालं असतं तर आपलं काय झालं असतं याचा विचार आपण सगळ्यांनी करा. बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 56ला धर्मांतर केले आणि 6 डिसेंबर 56ला बाबासाहेबांचं महानिर्वाण 45 दिवसात झालं. 45 दिवसात काय धर्माची सगळी, धम्माचे सगळं आचरण पालन वगैरे सर्व तत्वज्ञान आपल्या लोकांपर्यंत आलं असं झालं नाही. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 56ला धर्मांतर केल्यामुळे आपल्याला कोणत्या मार्गावर जायचंय पुढं हा मार्ग आपला त्या दिवशी निश्चित झाला. कदाचित भंतेजी आपल्याला बौद्ध धर्माच्या मार्गावर चालण्यासाठी अजून 25 वर्ष 50 वर्ष पुढे जावं लागेल, परंतु आपल्याला काय नाकारायचं आहे आणि काय स्वीकारायचं आहे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतराने आपल्याला मिळालेलं आहे. कदाचित त्याच्यावर चालत असताना 22 प्रतिज्ञा आपण बोलत असताना आपल्याला कुठेतरी आपण अडखळत असू, परंतु आपल्याला मार्ग निश्चितपणाने सापडलेला आहे. जो मार्ग बहुजन समाजाला सापडला नाही, बहुजन समाज आजही आपला अडखळत असतो की आपला मार्ग कुठला असला पाहिजे.
हा आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या बुद्ध तत्वज्ञानाचा विचार. या बुद्ध तत्वज्ञानाच्या विचारामध्ये मी तुम्हाला आणखीन कॅपिटलिस्टिक विचार सांगतो, संपत्तीचा विचार सांगतो. बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला धर्मांतर केलं. 14 ऑक्टोबर 1956ला धर्मांतर केलं आणि 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेबांचं महानिर्वाण झालं. परंतु तुम्ही मुंबईचा जर अभ्यास केला तर प्रत्येक 20 मिनिटावर एक बुद्धविहार आहे मुंबईमध्ये. मुंबईच्या कुलाब्याच्या गीताविहारच्या झोपडपट्टीपासून सुरू करा ते हे मुलुंड चेक नाक्यापर्यंत तुम्ही चालत या, प्रत्येक 20 मिनिटावर तुम्हाला एक बुद्धविहार सापडणार म्हणजे सापडणारच. मग हे बुद्धविहार आपलं काय आहे? हे आपली सर्व्हिस सेंटर आहे. हे बुद्धविहार आपल्याला काय देव या संकल्पनेशी जोडलेली नाही आहेत. तर बुद्धाने आपल्याला सांगितलं की मी काय मुक्तीदाता नाही आहे, मी आहे मार्गदाता. मग ही जी बुद्धविहार आहेत ही आपल्या कॅपिटलिस्टिक सेंटर आहेत. जागा मिळणं सोपं आहे का हो? आपण स्वतःला कितीतरी नशीबवान समजलं पाहिजे की बाबासाहेबांच्या धर्मांतराच्या चळवळीनंतर आपल्या आधीच्या म्हणजे आपल्या कदाचित 2 पिढ्यांच्या आधी जी जन्मलेली मंडळी होती त्यांनी आपल्यासाठी किमान एवढी मोठी व्यवस्था, एवढी मोठी कॅपिटल इन्व्हेस्टमेंट बुद्धविहाराच्या माध्यमातून या MMR रिजनमध्ये करून ठेवली. प्रत्येक ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपल्याला प्रत्येक गावात प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी बुद्धविहार बौद्धांचं स्तूप आपल्याला दिसतं. ही धम्मक्रांती आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या धार्मिक चळवळीनंतर केली. हा झाला बौद्ध धर्माचा इतिहास. आज याचं बेनिफिट कसं घ्यायचं हे मला वाटतंय विनोद जाधव सारखे धडपडणारे कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्याला तुम्ही बळ देऊन घेतलं पाहिजे, त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभं राहून आपण घेतलं पाहिजे. कारण आंबेडकरी चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता हा मनापासून आंबेडकरांविषयी प्रामाणिक असतो. आपण जेवढे जमलेले आहोत, मग तो शासकीय अधिकारी असो, तो राजकीय पुढारी असो किंवा तो कोणत्याही क्षेत्रात असो, आंबेडकर या नावाबद्दल आपल्याला दुमत आहे, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपल्याला दुमत आहे की ते आपले पूजनीय नाहीत, मला पूजनीय नाहीत वाटत, असं बोलणारा एखादा असेल तर त्याने हातवर करावं. ते आपल्याला कोणाला सांगावं लागत नाही. बाबासाहेब, मी मंत्रालयाच्या टेबलवर बसल्यानंतर फाईल बघताना मला वेगळ्याने सांगावं लागत नाही की अरे या फाईलमध्ये कांबळे आडनावाचा मुद्दा आहे काहीतरी, तो जरा आपल्याला पान नीट वाचलं पाहिजे. हे आपल्याला वेगळ्याने सांगावं लागतं का? सांगावं लागत नाही. तर आंबेडकरी चळवळीतला प्रत्येक माणूस हा वैयक्तिक पातळीवर आंबेडकरांशी खूप प्रामाणिक आहे.
फक्त तो संघटनात्मक पातळीवर आला की मग आंबेडकरी चळवळीचे प्रश्न थोडे बहुत निर्माण होतात. थोडे बहुत मी त्याला वाताहत झालेली आहे हे जसं सांगितलं प्रवीण मोरेंनी, तसंच मी सांगतो की ती वाताहत झालेली नाही आहे. कार्यकर्ते जास्त प्रमाणात निर्माण झालेले आहेत, कार्यकर्त्यांच्या आकांक्षा जास्त प्रमाणात निर्माण झालेल्या आहेत. प्रत्येकाने ते एक स्वाभाविक मनुष्य धर्म आहे. आता याच्यामध्ये आपण कसा मार्ग काढायचा हा मुद्दा आहे. मला वाटतं की आंबेडकरी चळवळी बाबासाहेबांच्या महानिर्वाणानंतर खऱ्या अर्थानं आपले जे पुढारी होते त्यांनी ती चळवळ पुढं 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 चळवळ आणली. त्यामुळे आपण मुंबईच्या MMR सारख्या ठिकाणी स्थिरस्थावर होऊ शकलो. त्यांनी जर ती चळवळ चालवलीच नसती तर आपण मुंबईमध्ये स्थिरस्थावर होऊ शकलो नसतो. त्यामुळे केवळ आंबेडकरी चळवळीतील दोषांवर कॉन्सन्ट्रेट न करता आपण आंबेडकरी चळवळीतले चांगले गुण कसे आहेत, आंबेडकरी चळवळ एकसंघ कशी करता येईल यासाठी जर आपण प्रयत्न केला तर मला वाटतं की आपलं जे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी मला वाटते मी सुरुवातीपासूनच्या बैठकांचा भाग कोणत्या ना कोणत्या माध्यमातून होत गेलेलो आहे आणि जी एकसंघता आपण या बोधी विहाराच्या आंदोलनासाठी दाखवली आहे तीच एकता आपण कायम ठेवली तर आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी शासन करते वा हा जो मूलमंत्र दिलेला आहे त्याच्यावरही आपण निश्चितपणाने काम करू शकू. आज या कार्यक्रमाला बराचसा उशीर झाला असल्याने मी माझे दोन शब्द थांबवतो, परंतु आपले कोणतेही प्रशासकीय बाबीवरचे प्रश्न असतील किंवा कोणतेही आपले प्रश्न असतील तर विनोद जाधव यांच्या माध्यमातून तुम्ही माझ्याकडे कधीही येऊ शकता. मी माझ्या परीने 24/7 आपल्या समाजासाठी काम करण्यासाठी तत्पर असतो आणि काम करत असतो. एवढं आश्वासन मी या निमित्ताने आपल्याला देतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद डेंगळे साहेब. डेंगळे सरांनी मार्गदर्शन करताना फार चांगला असा उपदेश केलेला आहे, मार्गदर्शन केलेलं आहे की त्यांनी खरी परिस्थिती मांडलेली आहे. कॅपिटलायझेशन झालं पाहिजे. आज 20 मिनिटावरती खरोखर बुद्धविहार आहे, पण त्या बुद्धविहार एक दुसऱ्याशी कधी कनेक्टेड नाही आहेत आणि ते जर एक दुसऱ्याशी कनेक्टेड झालं तर मुंबईमध्ये जी परिस्थिती आहे ती साहजिकच बदलेल आणि ते काळाची गरज आहे. डेंगळे सर, खरोखर आपण जे विचार मांडले ते करायला पाहिजे, कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. आम्ही त्याबाबत प्रयत्न केला, पण काय होतं, खरी परिस्थिती मी तुम्हाला सांगतो की त्या विहारामध्ये एक राजकीय पक्षाकडे ते विहार असलं, ते बदललं, कार्यकारी बदललं की ते परिस्थिती होते. तर राजकीय दृष्टी सुद्धा आपण किती मतभेद असले तरी विहार संदर्भात मतभेद नसले पाहिजे आणि ते जर कॅपिटलायझेशन झालं तर परिस्थिती नक्कीच बदलेल. धन्यवाद डेंगळे सर.